हॅलो अरे गुंजा काय तुझं नाटक काय लावलं तू नाटक काय म्हणले तुझं नाटक काय लावलं म्हणलं तू काय झालंय तू सीचा नंबर टाकतो ग्रुप वर ह्याचा नंबर टाकतो हा काय सांगताना तू स्वतःला कोण बोलताय प्रकाश कवटेकर बोलालो दादा नमस्कार बोला ना नमस्कार काय झालं बरोबर ना काय झालं दादा ज्या पत्तून तू वागायला ना तू बरोबर वागायला काय तू आलता माझ्याकडे नंबर त्यामुळे तू ज्या पट्टन वागायलास ना ते योग्य नाही बरं दादा आम्ही काय म्हणजे तुमचं काय नुकसान हवं तु किंवा काय नाही काय गेलं गाड्या गाणी ते पण तू तू ज्या वागतोस ना ते चांगलं नाही काय तुम्ही काय एवढा रोष करायला काय रोष करायचं काय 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 रोष मग आता तुमच्यावर मी काय रोष केलाय का आता रोष करायचं का राहिले करायला तुमचा काय संबंध आहे फोन करायचा कोणाला मुख्य अभियंत्याला फोन करायचा काय संबंध तुमचा मग कुणाचा संबंध आहे हा माझा संबंध आहे मला फोन करायला पाहिजे कुणी मग कुणाला सांगतो तू मला सांग कुणाला फोन करायला पाहिजे म्हणजे नाही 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 ऐकत तसं माझं म्हणणं नाही तुम्ही गैरसमज करून घेऊ नका तुम्ही महावितरण नाटक ऐका ना आम्ही महावितरणचे कर्मचारी आहेत पण जर महावितरण हे नाही नाही तुम्ही महावितरणच काम करताय महाविषयी कर्मचारी घ्या आम्ही कर्मचारी एवढे मला शुद्ध भाषा कळत नाही बाबा आम्हाला एवढं कळत आहे महावितरणचं काम करतो तुला जे कळत ना त्या भाषेत सांगतो तुला चल तुला काय भाषा कळतील मला सांग चल तुल। दादा मी काय तुम्हाला म्हणजे काय भाषा कळतील ना ते सांग मला दादा मी तुम्हाला काय क्रॉस जात नाही सांगतो चल जाऊ देता तुझं हे नाटक झाले ना चल रेकॉर्ड रेकॉर्ड करू दादा बाबा काय भेटतो काय आता कसं तुम्ही घेणार नाहीत पण मी तुम्हाला मोठा का नाही ना की तुमचा कॉल रेकॉर्ड करून कोणाला काय तू कशाला तू एवढं नाटक करतो रे पण दादा आमचे पगार नाहीत राह चार चार महिन्यापासून ना मग तुम्ही कोणी कोणाला फोन करायला पाहिजे तू कोणाला करायला पाहिजे एल पीओ फोन करायला पाहिजे तू काय सीओ फोन करतो का आम्ही ऐका ना आम्ही एसी साहेब तू फोन कोणाला करायला पाहिजे पण तुम्ही एस ए साहेबांना फोन करायला पाहिजे अच्छा नंतर कार्यक्रम अभियंताला करायला पाहिजे नंतर एसीला करायला पाहिजे नंतर कुणीच नाही न्याय दिला तर एसीला करायला सीला करायला पाहिजे फोन करायला सांगतो का एसीला सी ला अनेच नाही का तू आम्ही कोणाचं नाव घेतलंय का तुम्हाला जे दिलंय ते तुम्ही प्रोसेस केली पाहिजे दादा के ना मग आमच्या पद्धतीने आम्ही करू आता ऐक ना दादा तुम्हाला होऊन जा तुला आता सांगतो तू। सगळं तुला ओपन चॅलेंज आहे माझं तुला आत्ताच सांगतो चॅलेंज स्वीकारणारा मी कोणीच नाही मी स्वीकारू शकत नाही ते माझं तसं काही करतो नाही मला काय नाही कर करायचं मी काय करणार हो तुझ्या आहे ना तुझ्या गाडीत काय करायचं मी काय करणार दादा भेटत आहे आमची बदनामी करतो का काय मी कुठं तुमचं नाव घेतलं पेमेंट करू लागलो कुठं करायचं आम्हाला तुम्ही पेमेंट केले कोणी सत्ताच्यातले हजार हजार वापस मागितले शिंदे नावाचं शंकर शिंदे त्याच्या हजार तुम्हाला शंकर शिंदे करतो पैसे मागितले शंकर शिंदे आम्हाला पैसे मागितले त्याचे कॉर्डरे कोणी घेतात आमच्याकडे बोलतो काय अहो तुम्ही नाही कॉल रेकॉर्डिंग आणि तुझं काढतो सकाळी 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 सांग कडे येतो मी तुझ्याकडे चकला मिळतच आहे पण ऐक ना हो तुझ्याकडे येतो सकाळी चकल चल दादा आहे तुझ्या नाही हो तसं नाही हो म्हणजे आम्ही काय आमचा पगार मागितलं म्हणजे काय आमच्या गांडीतकडून आला का अरे काय मग आता काय फुटत आहे का नाही दादा मे महिना होऊन दोन महिने झाले ना तुम्ही एप्रिल महिने सांगितलं अरे तुला सांगितलं ना शंभर वेळेस काय बाबा अशी अडचण आहे त्या कशाला ठेवलं असतं आणि मला कशाला दिलं असतं तुम्हाला मा दादा प्रॉब्लेम आता अडचण होती त्यांची म्हणून तुला हे करायला तुम्ही नाटक कराल का आम्ही दोन महिने झाले ते कोण आहे तुझं ना ना पिणाला की वर चल मला सांगायलाच रे माझं कोणतं नाना आहे कोणता कोणतं आहे ते संकट आहे ना आमचं तुझं घ्यावर नाला नाही आहे ते वर चल मी कशाला घेऊ लाईनवर चांगला अरे घे ना चल तू काय सांगायला बोर्ड्यांचा काय मी ना बोल फोन केली चल मग तुम्हीच घ्या मला घ्या लाईनवर काय करायचंय मला आता सांगतो तुझ्या आहे कोण येणार पण नाही आलं का सांगू का दादा एक वाक्य बोलू तुम्हाला हा बोल तुम्हाला एप्रिल आणि मे च कोटेशन दिलं ऑफिसने एप्रिल मे पण काम करायचे पगार का नाही केले तुम्ही जून आणि जुलै संपत आला ना दादा संपला नव्हत्या जुलै तुम्ही दोन दोन कोटेशन घेऊन जर पेमेंट पेमेंट ना बोलणं करू द्या दादा मी जिल्ह्यातला तुम्ही माझ्या तुमच्यात आपण दुश्मनी का करायची मग तुम्ही जर एप्रिल आणि मेचं कोटेशन घेताय आणि जर तुम्ही जुलै संपत तरी तुम्ही एप्रिल आणि मेचं कोटेशन देत नाहीत तर ही ऑफिस तुम्हाला काही म्हणत नाही म्हणजे चाललंय काय बीड जिल्ह्यात दादागिरी चालली कामगारांनी काय तुमची हुजरीगिरी करायची अह आम्ही काय हो एकोणीस पगार आमच्या आम्ही आज ड्युट्या सोडून देऊ आणि ड्युट्या करताय मग ऐका तुम्ही दादा मी तुमच्याच भेटी घेतला काय सांगतो मग तुम्ही काय सांगता मग चुत्या भिता कोणती भाषा बोललो तुम्ही तुमच्याकडे आणि तुम्हाला परत नाही आमचं काम घेऊ नका तुम्ही तुला कोणी घेतलं आहे तू कोण बोलावलं तू ऐका हो माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला अरे तू काय बोलावलं तुम्हाला सांग आम्ही काम करतोय तुमचं आम्ही एक दिवस असं म्हणून सांगायला मग कुणाला बोलायला पाहिजे आम्ही काम करतोय जंप आमच्या घरात तुमची कोणी इज्जत घातली तुमचं कोणी नाव घेतलंय मग मग तुम्ही आम्हाला धमकी द्यायला काय तुम्ही बीडचे आम्ही बीडचे धमकी देत नाही बीडचे काय होईल अहो दरोजा मरण काम करतो मरला आम्ही भेणारी पोरणच नाहीत तुम्ही काय करता मग मारून टाकतात ना मला याच्याकडे काय तुमच्याकडे उत्तर नीट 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 बोल ओ, निड़ निड़ बोल बाबा ऐका तुम्ही बोला म्हणजे काय तुम्ही आमच्याकडे एजन्सी नाही तुमची आमच्याकडं नाही ना मग ना, ना, मी कुठे म्हणाल मग तुम्ही काय धमकी द्यायला काय काम करायला या जा कोण धमक्या नाही नीट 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 नाही तुम्ही नीट तुम्ही नीट हा तो डेट रे नीट बोल आणि मी ना नागुंजा चकलां तुम्हाला मग काय रेकॉर्ड करायचं करा आणि सी ला पाठ येशील मला माय काय तुमच्याशी आणि मग काय करताय ते करा मी ना कर, नागुंचा ना काम करा महावितरण ऑपरेटर रे काय ना मी एफ एल पेमेंट करा मग टक टक बोला ते नाही मी तुमच्यावर काय करते माय पति हजार बोलतो अहो तुम्ही काय बोलता हजार हजार तुमचा एजंट लावलं तुम्ही शंकर शिंगले आणि तुम्ही घेतले परत तुझ्या तुझ्या फोन पैसे तुझे पैसे घेतले महातर्षी आवड पैसे घेतले सांग शंकर शिंदे विचारा शंकर शिंदे चोख शंकर तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो तू काय सांगायला रे दादा मी तुमची इज्जत करतो मग मी बिझनेस करायला बोलायलो मी दादा मी तुमची इज्जत करतो घ्यास का आम्ही काम शंभर टक्के करणार आम्ही त्यांचे काम करेल